नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मॉर्निंगच्या नाश्त्याला मेसच्या मुलींना बनवत आहे मी ग्रीन सँडविच. तर आज दोनच मुली आहेत नाश्त्यासाठी, झटपट नाश्ता तयार करूया. तर आता इथं मी माझ्या आवडीच्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीने कोणत्या पण घेऊ शकता. तर मी इथं बीट घेतलेलं आहे पहिलं आणि वेपरच्या स्लायसरनी मी याचा याला स्लाइस करून घेत आहे. तर पहिलं बीटचे वरची जी साल आहे ती पिलरनी काढून घेतली आणि पातळ पातळ स्लाइस करून घेतले असे. तर मी माझ्या इथं आवडीने भाज्या घेतलेल्या आहेत. जसं काही मी घेतलं बीट, गाजर, टमॅटो, काकडी. तर ह्या सर्व भाज्यांचे असे पातळ पातळ स्लाइस करायचे आहेत, जाड बिलकुलही ठेवायचे नाही आहे, कारण की मग शिजताना प्रॉब्लेम येतो. तर इथे बघा गाजरचे पण स्लाइस करून घेतले, टमाटरचे पण घेतलेले आहेत मी, काकडीचे पण घेतलेले आहेत. तर सर्व भाज्या मी अशा स्लाइसमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ब्रेड घ्यायचे आहेत. तर मी इथे ब्रेड घेतलेले आहेत आणि याला आता आपल्याला ग्रीन चटणी लावायची आहे. तर मी इथं ग्रीन चटणी जी आहे ती पहिलीच बनवलेली आहे आणि ती अशी चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे पसरून लावून घ्यायची व्यवस्थित अशी. तर इथे मी माझ्या आवडीनुसार सॉसेस वापरलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीने वापरा. तर मी इथे आता ग्रीन चटणी लावून घेतली आणि नंतर लगेच याच्यावरती मेयोनीज लावून घेतलेला आहे. तर मेयोनीज पण लावायचं म्हणजे छान टेस्ट येते सँडविचला. तर चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आता याच्यावरती ज्या भाज्यांचे स्लाइस करून घेतलेले आहेत ते याच्यावरती ठेवून घ्यायचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी याच्यावरती ठेवू शकता. तर मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेत गाजर, बीट, टमाटर आणि काकडी. आता याच्यावरती आपल्याला चीज टाकायचं आहे. तर तुम्ही मोझरेला चीज भेटतं ते पण टाकू शकता. मी इथं अमूल चीज वापरलेलं आहे, तुम्ही मोझरेला चीज वापरा. तर मोझरेला चीज जर टाकलं तर एकदम मस्त असं मेल्ट होतं. तर माझ्याकडं नव्हतं तर मी हेच वापरलेलं आहे, तुम्ही मोझरेला चीज वापरा. तर आता परत मी दुसरा पण तसाच बनवून घेतलेला आहे जसा बनवलेला होता पहिला आपला तो. भाज्या ग्रीन चटणी लावून, मेयोनीज लावून आणि त्याच्यावरती भाज्या ठेवून घेतल्या आणि चीज किसून टाकलं आणि लगेच जो ब्रेड होता दुसरा त्याच्यावरती ठेवून घेतला व्यवस्थित असा. तर मी ते माझे दोन चार असे बनवून घेतलेले आहेत पहिले मी आणि असे ब्रेडनी झाकून घ्यायचे लगेच. तर आता मी इथं पॅन गरम करायला ठेवला आणि त्याच्यावरती मी बटर टाकलेलं आहे. तर तुम्हाला जर बटर आवडत आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर मी बटर टाकलेलं आहे, बटरवरती ते सँडविच ठेवून द्यायचा आणि गॅस मात्र स्लो ठेवायचा. आता माझ्याकडं जो सँडविच मेकर असतो तो नाही आहे, तर मी पॅनवरच केलेला आहे. तर पॅनवर पण काम चालून जातं. तर मी इथं ठेवून घेतलेत पॅनवरती.
आणि गॅस स्लो ठेवून त्याच्यावरती झाकण दिलं दोन तीन मिनटं आणि चांगलं शेकून घेतलं. म्हणजे वाफ लागली तर आतल्या ज्या भाज्या आहेत त्या थोड्याफार शिजतात, कच्च्या राहत नाही जास्त, वाफळतात चांगल्या. आणि जे चीज आहे ते पण मेल्ट होतं चांगलं. तर व्यवस्थित असं दुसऱ्या साईडने मी पलटी करून घेतलं. आता इथे मी तुम्हाला सांगते, मी चीज क्यूब किसून टाकली, ती जास्त मेल्ट होत नाही आहे. जसं म मोजरेला चीज असतं ते जास्त मेल्ट होतं आणि मग ते वरचा जो ब्रेड आहे तो व्यवस्थित चिटकून राहतो. तर तुम्ही तो वापरा मोजरेला चीज. तर इथे बघा मस्त शेकून तयार झालेला आहे आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता कट करून घ्यायचा आणि इथं सुरी जे वापरताना कट करायला ती धारदार वापरायची, म्हणजे असं ते विस्कटत नाही आहे ज्या भाज्या टाकलेल्या आहेत त्या आतमध्ये. नंतर वरून परत मी किस चीज चीज किसून टाकलेला आहे आणि थोडासा टमाटर केचप टाकलेला आहे, म्हणजे टेस्ट पण चांगली येते मग. किंवा तुम्ही ग्रीन चटणीसोबत पण खाऊ शकता, पण जर थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी मी इथे टमाटर केचप टाकला आहे. तयार झाला आपला ग्रीन सँडविच. तर आता मी इथे लगेच अंडा ब्रेड करून घेतलेला आहे. तर हा कसा केला सांगते बघा. पहिले अंड्याची मिश्रण टाकून घेतलं आणि त्याच्यावरती ब्रेड ठेवून घेतले आणि आलटीपलटी करून दोन्ही साईडनी व्यवस्थित असं भाजून घेतलं. तर इथं अंडा ब्रेड पण आपला तयार झालेला आहे. मस्त असा क्रिस्पी होईपर्यंत चांगला शेकून घेतला. तर आपला ग्रीन सँडविच तयार झाला आणि अंडा ब्रेड पण मी इथे तयार करून घेतलेला आहे. तर मेसच्या मुलींना मी हा नाश्ता बनवला होता मॉर्निंगला. तर मंडळी तुम्हाला ग्रीन सँडविच आणि अंडा ब्रेड कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या तुम्ही पण खायला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.